Two one.
का आलं बघा surprise.
डन. दहा नंबर.
आटोत बांधून आणले. नाही surprise. अद्रक लसूण वाटून ठेवायचे, त्यासाठी अद्रक लसूण काढलेले. इकडं कोथिंबीर आहे. इकडे वेदिका अद्रक काढून घेते, साफ करायला व्यवस्थित. आणि मी लसूण सोलत आहे. आता एवढं झालंय, आणखी एवढं आहे. चला आता एवढं करून घेऊन वाटून घेत आहोत. लसूण सोलून झाले, आता मी वाटून घेते. आणि इकडं वेदिका भात घाललेले, घातला घातला भात. हे दुपारचे भांडे घासले होते, आता हे लावून घ्यायचं रॅकला. स्वयंपाकाला वेदिका लावणार आहे भांडे.
हा.
आता स्वयंपाक करून घेते मी भाकरी. आता तुमचे भाऊजी भाजीला काय आणतात काय माहीत, आता लय वेळ झाला, आता भाजीला आणायला गेलेत त्यांनी, बघू काय आणतात मग करायचं. हे बघा सांडग्याची तयारी चालू आहे. पूर्ण पाच डाळी वाटून घेतल्या मग मिक्सरमध्ये. आता ह्याच्यामध्ये कांदा कापून घेऊ लागले वेदिका. वेदिकाला शिकवू लागले मी कसं बनवतात ती.
मीच केलं सगळं.
हां, आता तिनंच वाटल्या, तिनंच कांदा कापलेले. आता ह्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, लाल मिरची आणि मीठ हळद टाकून कालवून घ्यायचं आणि अर्धा तास भिजू द्यायचं हे पीठ. एक तास अर्धा तास भिजू द्यायचं आणि मग करायचं.
उद्या.
मग आता मी कर क-, करताना दाखवते तुम्हाला.
उद्या करताना.
कधी करणार आहेस?
उद्याच करावं लागतं आता.
उद्या करायचे नाही, आज करायचे.
हम्म.
भिजवले भिजवले की लगे करावं लागते, नसता कुमट म्हणजे कसं असं विटल्यासारखं वास मारते आंबूस.
पप्पा करू देत नाही ते. हा.
भांडे झालेत माझे. आणि स्वयंपाक वरण इकडं कुकर लावले वरणाला आणि इथं भात घातले. आता भाकरी करून घेणार आहे मी.
मी आता वरी सांडगे करायला मम्मीने तर आतरले. आता आम्ही सांडगे कसं करतो तुम्हाला दाखवतो.
जेवण झालं माझं आता आणि थोड्या वेळापूर्वी इथं सांडगे घातले, सांडगे झाले. आता उद्या सकाळी उन्हाला टाकायचं, वाळून निघतेत. आता तुम्ही म्हणचाल रात्री का बा सांडगे घातलीस, सकाळी घालतेत की, तसं काय नाही, ऊन लय लागलेले त्याच्यामुळं मी आत्ता टाकले. आणि सकाळी आता मग उन्हाला टाकायचं. का इकडं गहू ज्वारी वाळवून ठेवलेली आहे, तांदूळ आहे तिथंच वरच्या बेडरूममध्ये ठेवले. बेडरूम रिकामीच आहे त्याच्यामुळे ठेवून टाकले ह्याच्यामध्येच. ह्याच्यामध्ये कूलर आहे. आता सध्या तर काय लागणार, मोठ्या मोठ्या रूम आणि खिडकी असल्यामुळं हवा मस्त थंड उलायले, त्याच्यामुळं काय कूलर लावलं नाही. वरी फॅन आहे का झप ते कुठे पलीकडे ठेवा तिकडं असेल त्याच्यामध्येच. चला मग व्हिडिओला मी इथंच एंड करते. Bye, tata, good night. Subscriber करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजची सुरुवात आंब्याच्या रसापासून. आंब्याचा रस केलाय घरी, तुमच्या भाऊजीने आंबे आणले होते, रस केलाय. आता इथं बसले जेवायला ह्याने.
पप्पानं बटाटे, वांगे आणि पनीरची भाजी केलीत आणि इकडं मसाला भात बी केली. तर इकडे एवढ्या चपात्या केल्या मम्मीनं, आता इथं करणार आहे चपात्या अजून. पप्पा जेवू आले तर मम्मी बसल्या का. किचन वाटा तिनं आवरून घेतलो आणि भांडे घासलो एवढे. आता ते तवा आणि खालची ती चपातीचं चपाती मळतो ती प्लेट धुवायचे आणि तिकडे एक पाटा एवढे धुवायचे आणि ते नीटनेटकं करायचे. पुन्हा फरशी पुसून घेणार दुपारी. दुपारचे एक वाजले तर साडे एक म्हणजे दीड वाजले तर सगळ्याचे जेवण तीन झाले तर आता जिकडे तिकडे झोपले तर तर मी आवरून घेते ती.
रात्री सावलीला सांडगे घातले होते, आता का उन्हाला ठेवले, आता वाळून खट गेलेत. ऊन किती लागायले बघा. आता असल्या उन्हामध्ये करणं म्हणजे काय जोक नाही. अक्षरशः चक्कर आली होती म्हणून मी उन्हामध्ये सावलीमध्ये केले आणि मग आता उन्हाला टाकली सांडगे आणि इथं शेंगदाणे वाळू घातले. तर आता पापड्या करायच्यात आणि शेवया करायच्यात, तुम्हाला दाखवते कशा करते ते. अहो बघा वातावरण पूर्ण का पावसाचं झालंय बघा, आभाळ कसलं आले. आता जसं की पाऊसच येणार आहे. झाडं असे आलेत. मग असल्या व्हायच्यात येते काय भर गई येते सांडगे भरायच्यात. तर सांडगे वाळलेत चांगले.
सांडगे चांगले झालेत का कमेंट्समध्ये सांगा.
नाही,
नाही कशी तर दिसायलेत. नाही छान झाले तो, मस्त झालेत. तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये असं दिसेल पण मस्त झालेत.
माझे काळे काळे होते दिसत, सगळं काळच दिसतं वाटतं त्याला.
हम्म हम्म आज मी पुरणपोळ्या करणार आहे. वर्षातला सण म्हणजे आंबे खायचा, आंब्याचा सीझन आहे. मग आता आंबे आलेत म्हणल्यानंतर पोळ्या करावंच लागतं, त्याच्यामुळे आज मी पोळ्या करणार आहे आणि आंब्याचा रस करणार आहे. चला आता मी डाळ घालणार आहे हरभऱ्याची आणि पोळ्या करायला चालू करणार आहे. चला दाखवते. आता आदान ठेवले डाळीला, उकळी आले पाण्याला. आता हरभऱ्याची डाळ टाकून घेऊन आणि इकडं आमटीसाठी कांदा भाजून घेऊन.
भात शिजायलाय आणि मम्मी ही काय मम्मी भज्याचं पीठ मळून घेतले आणि आता भजे करणार आहे.
भजे तेल गरम,
इकडं डाळ टाकले शिजायला, इथं तेल गरम झाले आणि पापड्या पण तरणार आहे.
आमटीचं साहित्य
आमटीचं साहित्य सांग मम्मी काय काय.
अद्रक लसूणची पेस्ट, टमाटा, हे कढीपत्ता आणि खोबर आणि कांद्याची पेस्ट.
आता मी इथं चपातीचं पीठ मळून घेणार आहोत, पुन्हा मम्मी पोळ्या करते.
इकडं इकडं पापड्या तळून घेतले मी. इकडं भजे सोडले मी तेलामध्ये. वेदिका पीठ तिबून घेवलेले गव्हाचं.
आमटीला फुन्नी मारले आणि आता पुरण शिजवायला ठेवले. आता
घरामध्ये एवढी गरमी होऊ लागते. तुमच्या भाऊजीने मला आज surprise दिलेत. surprise म्हणजे काय तर तुम्ही बघू शकता. आता मी दाखवते तुम्हाला काय आहे ते. आले बाहेर, चला दाखवते.
थ्री टू वन डन.
का आलं बघा surprise.
दहा नंबर.
आटोत बांधून आणले. नाही surprise.
पुरण घातले शिजायला, सगळं झाले. आमटी झाले, इकडं पीठ मळून घेतले, इकडं कुरवड्या पापड्या तळून घेतले, भजी केलेत, भात झालाय. आता ह्यानी आंबे आणले तर आता रस करून घेते. चला आता मी रस करते, पुरण शिजून रस बनवून घेते आणि झाला स्वयंपाक, जेवण करायचं.
रस बनवून झालाय आता, मम्मीला बनवले रस. मम्मी आता पुरण भरडून घ्यायले.
भरडून नाही म्हणत, वाटून म्हणते ते.
भरडून म्हणते ते. मम्मी पोळ्या करायले.
खातो म्हणले, दीड पोळी खातो म्हणले.